मित्रांनो, कसे आहात सगळे? हे बघा, आमची छोटी बच्चे कंपनी निघाले त्यांच्या काकांकडे. आता टायमिंग बघा किती झालेलं आहे, हे साडे नऊ पावणे दहा झालेले आहेत. या टायमाला यांना आठवण आली अं, <laughs> त्यांच्या काकांची आठवण आली, त्यांच्या काकांकडे चाललेत ते आता.
स्वस्तिका आठवण आली मला ना. नाही नाही, माझ्या बहिणीची आठवण आली मला.
हम्म, तुझ्या बहिणीची आठवण आली,
मला पण बहिणीची आणि बाबाची.
भावाची, दोघांची.
मला मला पण बाबाची.
हा, पण हा आठवण यायचं टायमिंग आहे का?
आणि
हा, कधी पण काय पण.
अरे तो दुसरा म्हणून मी पण दुसरी.
हा, म्हणजे त्याच्यामध्ये तू पण चान्स मारते का?
हा, म्हणजे मला पण जायला भेटेल ना तिकडे.
हा, आणि ते पिशवीत काय घेतले बरोबर?
अं, हे घेतलंय, काय बोलतात, टी शर्ट घेतलाय आणि त्या पप्पूला टी शर्ट घेतलाय.
हां,
माझा भाऊ आहे ना, त्याला टी शर्ट घेतलाय. तो बोलतो मला टी शर्ट पाहिजे, मग त्याला टी शर्ट आणि पॅड घेतलं.
हो का?
गणपतीचा आणि पॅड ते डब्बा घेतलाय.
हम्म, छान. पण डब्यामध्ये काय खाऊ घेतलाच नाही का?
नाही नाही नाही, ते त्यांचं द्यायचं आहे ना त्यांना.
का रे?
हा आपला डब्बा नाही त्यांचा.
हां, त्यांचा डबा आहे का?
हा
हम्म. मग जायचं का?
हा हा, चला मम्मा, लवकर चला.
हां,
हाय गाइस, तो हम जा रहे हैं मेरे बहन के, चलो तो हम जा रहे हैं.
<laughs> मराठीमध्ये बोल ना. <laughs> मराठीमध्ये बोल ना, मराठीमध्ये बोल.
आता आम्ही चाललो आहे माझ्या ब- बहिणीच्या घरी, काकाच्या घरी. येऊन चला चला. हाय हाय मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत अ, अ, माझ्या काकाकडे. तर माझ्या स्वस्तिकला काकाची आठवण आली ना, माझ्या भावाला आठवण आली ना, तर आम्ही जात आहोत आमच्या काकाकडे. हे बघा, ही माझी बहीण आहे आणि काका कुठे गेलेत का माहिती. भेटायला आलो आणि गेले काका कुठे.
दीदी हाय. आबा पप्पू आहे माझा भाव तसा. दीदी सांगू का, आमचं पण माकडे आणि बहीण आणि हा भाऊ मोठी चपटी गेली.
पकडलं का त्याला? आमची युट्यूबची व्हिडिओ काढतोय आम्ही.
पूर्ण नाव सांगू?
तुझं एकटीचं नाव सांग फक्त.
माझं नाव परी.
हे आमचं विचित्र कार्टून आहे.
कार्टून.
ए इकडे दगडी जेवला नाही का तू? बलून खातो तो.
अगं तो भाऊ फुगत आहे. आई बहीण नाव पण सांगायला.
आणि तू सांग, तू सांग.
माझं नाव अरविंद पुष्माने, खाताचा नाही.
आणि तू सांग.
अरे गप.
माझ्या तोंडाला.
ये बाई पडली.
मामी न्याला तुम्ही मगाशी आणून दिला ना.
मला नंतर दाखवायचं. काय करताय? व्हिडिओ करताय? खरंच बघाल.
खरंच.
तुझ्या आवाज आलेले यांनी पोरांनी.
मानाची आवाज नंतर जेवताना व्हिडिओ काढतात काय?
हे जेवताना व्हिडिओ काढतात.
तुमचं पण जेव.
परी नू असते बघ अशी मुरल्याने.
काय काय
स्वस्तिक काय करतो?
काय?
काय नाही करत,
काय पितो कपामध्ये?
पाणी.
पाणी.
पाणी पितो.
माझा भात झाला.
तुला भात झाला का अजून?
पोला खाल्ला त्याने बे ह्या जागा वासा.
बाबाचा पोळा एकच खाल्ला त्याने.
तू जेव, अकरा वाजायला आल्या, जेवून घे बरोबर.
चला घरी जायचंय ना आपल्याला. हा चला पटापट बाय करा त्यांना दोघांना पण. चला तर मित्रांनो, आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. <laughs> आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
ए बाय.
चला धन्यवाद, बाय.